एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती. अठरा वर्ष वय तिचं पूर्ण झालेलं नव्हतं, पण मात्र तिची ओळख एका तेवीस वर्षीय तरुणाबरोबर झालेली होती. आता ओळख झाली, मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं, पण मात्र तो जो तरुण आहे त्याला सगळ्या काही गोष्टी समजत होत्या, पण मात्र या तरुणीला जास्त काही गोष्टी समजत होत्या. म्हणजे ती त्याच्यापेक्षा चार पाच वर्षांना लहान होती, तिला जास्त काही समजत नव्हतं, पण मात्र तो तेवीस वर्षीय असल्यामुळं त्याला हिच्यापेक्षा जास्त गोष्टी माहीत होत्या, म्हणून तो तिला गोडी गोडीनं भेटायला बोलवायचा. ही तरुणीसुद्धा त्याला भेटायला जायची आणि तिकडे जाऊन सगळं काही करायची. अशा पद्धतीनं नाद त्या तरुणाला त्या तरुणीबरोबर करण्याचा लागला होता आणि या तरुणीलासुद्धा त्या तरुणाबरोबर फिरण्याचा सुद्धा नाद लागलेला होता. मग अशाच पद्धतीनं फिरत असताना, हे करत असताना तो जो तरुण आहे त्या तरुणीला घेऊन जवळच्या एका लॉजवर गेला आणि लॉजवर घेऊन त्या तरुणीसोबत त्यानं सगळं काही अगदी मनमोकळेपणानं केलं आणि मग इथूनच त्या दोघांना एकमेकांसोबत अशाच पद्धतीनं करण्याची सवय लागली. आता हे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ लागले, एकमेकांसोबत अशा पद्धतीनं करू लागले. पण मात्र एक दिवस घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमधील वडाळा परिसरामध्ये घडलेली घटना आहे. कारण की या ठिकाणी राहणारा तेवीस वर्षीय तरुण आहे, तर दुसऱ्या ठिकाणी राहणारी एक ती अठरा वर्षापेक्षा कमी वर्षाची तरुणी आहे. ती तिचं शिक्षण घेत होती, पण मात्र या सगळ्या कालावधीमध्ये तिची ओळख त्या तरुणाबरोबर झालेली होती. आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. मैत्रीमध्ये झाल्यानंतर हे दोघंजण विविध ठिकाणी फिरायला जाऊ लागले, एकमेकांसोबत फिरू लागले, हातात हात गळ्यात गळे घालून फिरू लागले. आणि त्या ठिकाणी हे सगळं काही नवीन नाही असं यामुळं यांच्याकडे कोणी जास्त लक्ष देत पण नव्हतं. पण मात्र हा जो तरुण आहे, हा तरुण त्या तरुणीला एक दिवस जे ए पी एम सी परिसर आहे मुंबईचा, त्या ए पी एम सी परिसरामध्ये एक लॉज आहे आणि त्या लॉजवर या तरुणीला घेऊन गेला. तिचं वय कमी होतं, पण तिचं वय कमी असल्याचं दिसत नव्हतं, म्हणून तो तिला त्या जवळच्या लॉजवर घेऊन गेला आणि लॉजवर घेऊन त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलं. आता पहिल्यांदा हे सगळं केल्यानंतर त्या तरुणाला तिची आणि त्या तरुणीला त्याची सवय लागलेली होती. यांना एकमेकांशिवाय करमत नव्हतं, एकमेकांना भेटल्याशिवाय जमत नव्हतं. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि हे दोघंजण एकमेकांना अशाच पद्धतीनं भेटू लागले आणि सगळे काही करू लागले. आता हे सगळं करत असताना ती जी तरुणी आहे ती तरुणी गर्भवती झाली आणि गर्भवती झाल्याची माहिती त्या तरुणीला मिळाली. मग आता काय करावं काय नाही हे त्या तरुणीला समजत नव्हतं, पण मात्र त्या तरुणाला सगळं काही समजत होतं. मग त्या तरुणीनं ती गर्भवती झाल्याची माहिती तिच्या प्रियकराला त्या तरुणाला दिली आणि त्या तरुणानं त्या तरुणीला गर्भपात करण्याच्या काही गोळ्या दिल्या आणि त्या गोळ्या तिला खाण्यासाठी सांगितल्या. आता त्या गोळ्या तरुणीनं लपून लपून छपून छपून त्या गर्भपात करण्याच्या गोळ्या खाल्ल्या आणि त्या गोळ्या खाल्ल्यामुळं तिची तब्येत मोठ्या प्रमाणात बिघडली आणि तब्येत एवढ्या मोठ्या प्रमाणात बिघडली की तिला काहीही समजत नव्हतं, काहीही सुधरत नव्हतं. याच गोष्टीची माहिती त्या तरुणीच्या घरच्यांना समजली आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. मग त्यांनी त्या तरुणीला विश्वासात घेऊन घडलेला संपूर्ण प्रकार विचारला आणि विचारल्यानंतर त्यांनी घडलेला संपूर्ण प्रकार त्या तरुणीला त्याच्या आईवडिलांना सांगितला. आता सगळं काही ऐकल्यानंतर त्यांनी तात्काळ जवळचं वडाळा पोलीस स्टेशन गाठलं आणि वडाळा पोलीस स्टेशन गाठून त्या ठिकाणी आरोपीविरोधात फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर तो जो आरोपी तरुण आहे त्याच्याविरोधात कायदेशीर कारवाई केली, त्याला अटकसुद्धा केली. पण मात्र हा जो गुन्हा आहे तो ए पी एम सी परिसरामध्ये घडल्यामुळं हा गुन्हा या घटनेचा तपास ए पी एम सी पोलिसांकडं वर्ग करण्यात आला आणि ए पी एम सी पोलिसांनीच त्या आरोपीला अटक करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय, कोणत्या कोणत्या वयातले तरुण तरुणी कशा पद्धतीनं करतायत, तर आपण काय करतोय, कशा पद्धतीनं करतोय याचा पुढचा मागचा कुठलाही विचार न करता त्यामधून कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं अशा घडणाऱ्या प्रकरणावर नेमकं काय कारणं आहेत, कशामुळं घडतायत, तुम्हाला जे काय वाटत असेल ते तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. माझ्याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.